नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यात सध्या निवडणुकांचा माहोल आहे आणि निवडणुकांच्या प्रचाराची रणधुमाळी देखील चालू आहे आणि या निवडणुकांमध्येच महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो या दोन्हींकडून महिलांसाठी काही मोठ्या घोषणा करण्यात येत आहेत. त्यामुळे भविष्यात कोणाचंही सरकार आलं तरी फायदा मात्र महिलांचा होणार आहे एवढं नक्की आहे. निवडणुकांनंतर जे कोणतं सरकार स्थापन होईल ते महिलांसाठी काही खास योजना आणणार आहे. त्यामुळे निवडणुकांपूर्वीच राज्यातील सर्व महिलांनी काही कागदपत्रे ही गोळा करून ठेवायची आहे, जेणेकरून ऐन वेळेला तुम्हाला धावपळ होणार नाही. व मागच्या लाडकी बहीण योजनेच्या वेळी ज्या ज्या महिलांना कागदपत्रांमुळे ज्या अडचणी आल्या होत्या त्या जर तुम्हाला टाळायच्या असतील तर निवडणुकांपूर्वीच म्हणजे निवडणुकांचे निकाल लागण्यापूर्वीच ही महत्त्वाची काही कागदपत्रे तुम्ही आत्ता सध्या काढून घ्यायची आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळात तुम्हाला कोणतीही योजना जाहीर झाली तर कागदपत्रांसाठी वाट पाहावी लागणार नाही. आता ही कागदपत्रे कोणकोणती असणार आहेत ती आपण पाहूयात, पण त्यापूर्वी आपण महायुती आणि महाविकास आघाडी यांनी महिलांसाठी काय घोषणा केलेल्या आहेत तेही आपण एकदा बघूया. तर सध्या राज्यात जे याच्या आधीचं सरकार होतं म्हणजेच महायुती सरकार, त्यांनी लाडकी बहीण योजना ही जाहीर केली होती आणि तसे आत्तापर्यंत काही महिलांना तीन, काही महिलांना पाच हप्ते दीड हजार प्रति महिना याप्रमाणे आले देखील आहेत. आता तीच योजना महायुती सरकार हे जर पुन्हा सत्तेत आलं तर रुपये पंधराशेवरून एकवीसशे इतके प्रति महिना देणार आहे. तर महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर ते प्रति महिना प्रति महिलेला रुपये तीन हजार इतके देणार आहेत अशी त्यांनी घोषणा देखील केलेली आहे. त्यामुळे सरकार कोणाचं जरी आलं तरी महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे. आता पाहूया नेमकी यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत आणि कोणकोणती कागदपत्रे तुम्ही काढून घेणे आवश्यक आहे. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला. मागच्या वेळेस जर तुम्ही पाहिलं असेल तर अडीच लाखापर्यंत उत्पन्न हे कौटुंबिक उत्पन्न असावं अशी अट ठेवण्यात आली होती. तुमचा उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे डोमासाईल. आता तुम्ही म्हणाल की मागच्या वेळी डोमासाईलमध्ये सूट देण्यात आली होती, परंतु नवीन सरकार आल्यानंतर काय नियम येईल हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे त्याआधीच आपण डोमासाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं असं कागदपत्र जे असणार आहे ते म्हणजे तुमचं आधार कार्ड. तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तोच मोबाईल नंबर तुमच्या बँकेत असणे गरजेचे आहे, जेणेकरून मागच्या वेळी जे प्रॉब्लेम बऱ्याच महिलांना आले होते ते येणार नाहीत. त्यानंतर चौथं कागदपत्र जे असणार आहे, तुमचे बँकेला तुमचा आधार सीडिंग असणं आवश्यक आहे, तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असणं आवश्यक आहे, तेही तुम्ही बँकेत जाऊन करून घ्यायचं आहे. तर ही काही महत्त्वाची चार पाच कागदपत्रे आहेत ते तुम्ही काढून घ्यायची आहेत, जेणेकरून येणाऱ्या काळात जर एखादी घोषणा जाहीर झाली त्यामुळे ही कागदपत्रे जाऊन तुम्ही निवडणुकांचे निकाल लागण्यापूर्वीच काढून घ्यावी, जेणेकरून येणाऱ्या योजनेचा लाभ घेता येईल. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडलीच तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला शेअर करायचं आहे, जेणेकरून अनेक महिलांना याबद्दलची माहिती मिळू शकते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.